Hello friends, welcome to my channel Teaching with Fun. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं आहे की छोट्या मुलांना विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांची उत्तरे कशी द्यायची. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण मुलांना प्रश्न कोणते विचारले जाणार, आता मला शंभर टक्के खात्री आहे की तो व्हिडिओ तुम्ही बराच वेळेस बघितलेला असेल. कमीत कमी आपल्याला लक्षात आलं की मुलांना प्रश्न कोणते विचारले जाऊ शकतात. मग आता त्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी आपल्याला काय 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 म्हणायचं आहे आणि कशा पद्धतीने म्हणायचं हे आता आपल्याला बघायचं आहे. त्यापूर्वी सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे व्हिडिओला लाईक करून घेत जा, शेअर करत जा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करून घेत जा, म्हणजे जेणेकरून तुमची तुम्हाला माझे नवीन व्हिडिओज बघायला मिळतील. तर बघा फ्रेंड्स, हा व्हिडिओ असा आहे की आपले जे लहान मुलं आहेत त्यांना आपण घरातून सुद्धा, म्हणजे आपण जर त्यांना तशी सवय लावून घेतली की प्रश्न कसे विचारले जाऊ शकतात आणि त्याची कशा पद्धतीने उत्तर द्यायची याचा सराव तुम्हाला घरी जर करून घेतला तुम्ही तर तुमच्या मुलांना कुठेही कोणत्याही ठिकाणी कुठेही कोणीही जरी काही प्रश्न विचारले तर त्या प्रश्नाचं पटकन उत्तर देता आलं पाहिजे. हा यासाठीच हा व्हिडिओ व्हिडिओ तुमच्यासाठी मुद्दाम बनवत आहे. तर बघा फ्रेंड्स, असे काही प्रश्न आहेत की ते जे आपल्या मुलांना पहिले मी व्हिडिओमध्ये सांगितलेले की कुठेही कुणीही कधीही हे प्रश्न विचारले जातात विचारले जातात. मग या प्रश्नांची उत्तरे आपल्याला द्यायची आहेत. आता सगळ्यात पहिले प्रश्न कोणता घेतला होता आपण? What is your name? पहिलाच प्रश्न असतो जर आपण कुणाला भेटलो पाहुण्या रावळ्यामध्ये किंवा शाळेमध्येही, तरी पण सगळ्यात अगोदर प्रश्न विचारला जाणार आहे म्हणजे कोणता? What is your name? What is your name? आम्ही तुम्हाला पहिले पण सांगितलेलं आहे की या वाक्यातला तुम्हाला दोन ते तीन जरी शब्द समजले तर तुम्हाला तो प्रश्न समजणार आहे आणि त्याचा आन्सर सुद्धा तुम्हाला देता येणार आहे. फक्त तुम्हाला हा व्हिडिओ दोन तीन वेळेस बघावा लागेल जेणेकरून तुम्हाला पटकन त्याचं उत्तर म्हणता आलं पाहिजे. तर मग आता पहिला शब्द आहे what is your name. What म्हणजे काय? काय याचा अर्थच काय होतो? व्हॉटचा अर्थच काय होतो? काय. आणि नेम म्हणजे नाव, म्हणजे नाव काय आहे की नाही? हे दोन जरी शब्द तुम्हाला समजले ह्या वाक्यातले तर मग तुम्ही तुम्हाला समजू शकाल तुम्ही की तुम्हाला प्रश्न काय विचारला जातोय की तुझं नाव काय आहे. मग तुम्ही काय म्हणायचंय? माय नेम is. हे वाक्य तुम्हाला मस्तपैकी पाठ करून घ्यायचं आहे की माय नेम is आणि तुमचं जे नाव असेल ते नाव तुम्हाला तिथे पटकन सांगायचं आहे. माय नेम is सरला, मुलगी असेल तर मुलगा असेल तर मुलाचं नाव घ्यायचं आहे. मग अशा पद्धतीने तुम्हाला माय नेम is आणि इथं आपलं नाव इथे टाकून घ्यायचं आहे. मग एक्झाम्पल म्हणून मी तू इथे नाव टाकते समजा केतन, केतन. तुमचं काय नाव असेल? मुलीचं नाव असेल तर मुलीचं लिहा, मुलांचं असेल तर मुलांचं नाव लिहिता. मुलींना सुद्धा हेच वापरायचं आहे, मुलांना सुद्धा माय नेम इजच वापरायचं आहे. मग सोपं झालं की नाही आता? माय नेम is जे असेल ते.
आता समजा आपण कुठे बाहेर जात असू किंवा शाळेत येत असू, माहीत असतंय लोकांना की तुम्ही कुठे चालल्यात, कारण बॅग जर बघितली स्कूल बॅग, त्यांना माहिती आहे की हा शाळेत जातोय. पण तरी पण मुद्दाम होऊन विचारतात की म्हणजे त्यांचं काय म्हणणं असतं की याला काय येतं नेमकं हे त्यांना बघायचं असतं, म्हणून ते तुम्हाला असे क्वेश्चन विचारतात, आहे की नाही? तर मग त्यासाठीच मग हा व्हिडिओ जर बघितला तर तुम्हाला आजपासून प्रश्नांची उत्तर देणं खूप सोपं जाईल. आणि हे घरातूनच आपल्या लेकरांना शिकवून टाका, म्हणजे तुमच्या लेकराला काहीही अवघड जाणार नाही. शंभर टक्के तुमचे लेकरं वाहवा मिळवतील. वा वा, काय हुशार आहे मी एवढे प्रश्न विचारले आणि मुलांनी पटापटा उत्तरं दिली, हे तुम्हाला ऐकायचं आहे ना, तर मग हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघावा लागेल, आहे की नाही? मग आता व्हेअर, व्हेअर म्हणजे पहिला शब्द समजून घ्या. व्हेअर म्हणजे कोठे आणि गो म्हणजे जाणे, हे पण तुम्हाला माहिती आहे. Going, where are you going, एक तर तुम्ही कुठे चालले आहात किंवा तू कुठे चाललाय. यू यू आलं म्हणजे एक वचनीला पण वापरतात आणि अनेक वचनीला पण, म्हणजे सिंग्युलर पण आणि प्लुरलमध्ये पण वापरतात. मग आपल्याला काय बघायचं तर फक्त सिंगलमध्ये, मग कारण आपल्या मुलासाठी आपण म्हणतोय ना, मग त्यासाठी मग तो काय म्हणणार, I go to. जर तो शाळेत जात असेल तर मग इथे आपल्याला स्कूल लिहायचंय, आहे की नाही? I go to school किंवा मग I go to tuition. Tuition पण लावलेलं असते मुलांना, मग I go to tuition. I go to market. जर तुम्ही बाजारामध्ये जात असाल तर मग तुम्हाला काही इथे शब्द कोणता भरायचा आहे, मग आपल्याला जिथे तुम्ही जात आहात, फक्त हे जर तुमच्या लक्षात आलं I go to, तर मग तुम्हाला त्याच्या समोरचं वाक्य टाकायला एक शब्द फक्त टाकून घ्यायचा आहे. त्यानंतरचा क्वेश्चन थ्री आहे मग how old are you. आता हाऊचे दोन अर्थ होतात, इथे पहिलं बघून घेऊया आपण की तू किती, इथे वाक्य घ्यायचं आपल्याला, शब्दाचा अर्थ घ्यायचा किती, किती आणि how old, old are you म्हणजे काय, इथे तुमचं वय विचारलेलं आहे, आहे की नाही, म्हणजे तू किती वर्षाचा आहेस. आता याच्यामध्ये तुम्ही ओल्ड म्हणजे म्हातारा असं समजू नका, कारण ओल्ड म्हणजे ओरिजिनल जे शब्द बघितला तर ओ एल डी ओल्ड म्हणजे म्हातारा होते, पण इथे म्हणजे असं विचारायचं की तुझं वय किती आहे, म्हणजे सध्या तुझं किती वर्षाचा आहे. तर मग आता तुम्हाला हे हाऊ म्हणजे समजलं आणि ओल्ड म्हणजे वय समजून घ्यायचंय, मग ह्या हिशोबाने आपल्याला इथे विचार समजून घ्यायचं की इथे आपल्याला आपलं वय विचारत आहे. मग I am dash dash years old. आता डॅश डॅश कशासाठी टाकले मी, इथे नाईन इयर्स असेल, टेन इयर्स असेल, सिक्स इयर्स असेल, फाईव्ह इयर्स, म्हणजे तो किती वर्षाचा आहे हे सांगण्यासाठी तुम्हाला इथे तुमच्या मुलाचं वय त्यांना सांगायचं आहे. जम आता एक्झाम्पल म्हणून मी फक्त इथे सिक्स घेते. I am six years old म्हणजे मी सहा वर्षाचा आहे किंवा मी सहा वर्षाची आहे. हे भरण्यासाठी मग इथे तुम्ही तुमचं वय तुम्ही इथे टाकून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे तुम्ही एक्झाम्पलसाठी हे मुद्दाम मी काही काही ठिकाणी रिकाम्या जागा सोडलेल्या आहेत की त्या ठिकाणी तुमच्या हिशोबाने तुमचं मुलाचं वय तुम्ही तेथे टाकू शकता.
आता क्वेश्चन फोर आहे how are you. आता मी आताच म्हटलं की इथे आपण कोणता याचा अर्थ घेतला हाऊचा किती. आता इथे कोणता त्याचा अर्थ व्हायला हाऊचा कसा किंवा कशी, आहे की नाही. हाऊचा अर्थ इथे काय होतोय मग कसा किंवा कशी. How are you म्हणजे तू कसा आहेस किंवा तू कशी आहेस, इथे याचा अर्थ होतोय. म्हणजे हा मुलीला पण विचार, हे जे जे सगळे जे क्वेश्चन आहेत ते क्वेश्चन मुलींना सुद्धा विचारले जाऊ शकतात आणि मुलांना सुद्धा. मग त्यासाठी त्यांनी आपल्याला कंबाईन मध्येच हे वाक्य घेतलेलं आहे, how are you म्हणजे तू कसा आहेस, म्हणजे तू किती आहेस असं नाही विचारले त्यांनी, तू कसा आहेस किंवा तू कशी आहेस. मग काय I am good पण म्हणू शकतो आणि I am fine पण म्हणू शकतो, आहे की नाही. I am good, I am fine म्हणजे एकदम मजेत आहे, एकदम छान आहे. I am happy, मी आनंदात आहे. अशा पद्धतीने तुम्हाला इथे शब्द टाकायचे आहे. फक्त I am लावायचे, मग तुम्ही ते गुड लावू शकता, फाईन लावू शकता. आणि जर तुम्ही दुःखी असाल तर मग तुम्ही I am sad असं सुद्धा तुम्ही लावू शकता, कारण बऱ्याच वेळेस दुःखी पण असू शकतात ना तुम्ही काही काही वेळेस. नेहमी एनी टाइम तर गुड आणि फाईन राहणार नाही किंवा हॅपी राहू शकत नाही. मग काही तुम्हाला प्रॉब्लेम झाला असेल किंवा टीचरने मारला मारला असेल तर मग तुम्ही तिथे I am bad time म्हणजे माझ्यावर थोडीशी वेळ खराब आली आहे असं पण म्हणू शकता. मग तुम्ही त्या सॅड हा शब्द तिथे वापरू शकता, म्हणजे खराब टाइम नाही म्हणू शकत पण थोड्या वेळासाठी तुम्ही काय सॅड आहात, दुःखी आहात असं तुम्ही म्हणू शकता. आता do you like this, तुला हे आवडतं का? डू म्हणजे करणे हे तर माहिती आहे आपल्याला, पण लाईक म्हणजे काय आवडणे. म्हणजे ते मी म्हटलं की तुम्हाला प्रत्येक वाक्यातला एक जरी महत्त्वाचा शब्द समजत गेला तरी तुम्हाला पूर्ण वाक्य समजत जाईल. मग आता ते do you like, like म्हणजे काय आवडणे, तुला हे आवडतं का? तर तुम्ही काय म्हणाल यस I like this, हो मला हे आवडतं. आणि जर तुम्हाला निगेटिव्हमध्ये बोलायचं असेल मला हे आवडत नाही तर मग तुम्ही इथे येसच्या जागेवर नो टाकू शकता, नो I don't like, इथे फक्त डोंट लिहायचंय. तर आपण आता ह्या सगळ्या साध्या साध्या वाक्यांचाच विचार करू, नंतर मग पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह ह्याचा सुद्धा मी एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे, त्यामध्ये तुम्हाला सविस्तर समजून जाईल. आता जे आहे ते सोप्या सोप्या भाषेमध्ये आपण समजून घेऊयात. Yes I like this, हो मला हे आवडतं. क्वेश्चन आहे सिक्स नंबरचा, what are you doing. What are you doing, doing म्हणजे काय करत आहेस, आहे की नाही. व्हॉट म्हणजे काय, काय करत आहेस, आर म्हणजे आहेस. What are you doing, तू काय करतोयस, तू काय करतेस. मग तिथं आपण आन्सरमध्ये म्हणू शकतो I am reading a story book, म्हणजे मी एक गोष्टीचं पुस्तक वाचत आहे, किंवा I am writing a letter म्हणजे मी एक पत्र लिहित आहे, किंवा आपण जे काम करतोय ते आपण इथे लिहू शकतो. म्हणजे आपण जे काम करतोय हे दर्शवण्यासाठी त्यांनी आपल्याला डुईंग म्हणजे तुम्ही काय करत आहात असा प्रश्न त्याचा अर्थ होतो, म्हणजे तुम्ही काय करत आहात हे आपल्याला विचारलेलं आहे. नंतर आहे what is your favourite fruit. आता इथे फ्रूटच्या जागेवर आपण what is your favourite colour, What is your favourite leader? What is your favourite city? म्हणजे तुमचं शहर कोणतं आहे आवडीचं, तुझा आवडता फ्रू म्हणजे तुमचा फेवरेट फ्रेंड कोणता आहे, म्हणजे तुमचा आवडता मित्र कोणता आहे. ह्या फ्रूटच्या जागेवर तुम्ही इथे कोणताही शब्द टाकू शकता. म्हणजे what is your favourite, favourite म्हणजे आपल्याला बऱ्याच गोष्टी आवडत असतात, आहे की नाही? त्यासाठीच मग इथे मी तुम्हाला मुद्दाम सांगते की ह्या फ्रूटच्या जागेवर तुम्ही इथे कोणताही शब्द नंतर तुम्ही वापरू शकता, म्हणजे जेणेकरून तुम्हाला याचे बरेच वाक्य तुमच्या लक्षात येतील. म्हणजे फ्रूट म्हणा, फ्रेंड्स म्हणा, टीचर्स म्हणा, स्कूल म्हणा, किंवा तुमचं स्टोरी बुक म्हणा, कोणतं आवडतं, ह्या पद्धतीने आपल्याला तिथे घेऊ शकतो. मग माय फेवरेट फ्रूट, आता मी ते फ्रूट घेतले म्हणून ते मी घेतले की माय फेवरेट फ्रूट is. आता माझं जर फ्रूट म्हणजे काय एकच नाही आहे, अनेक प्रकारचे फळं आहेत. बनाना आहेत, जॅकफ्रूट आहे, पॉमग्रॅनेट आहे, पुन्हा पायनॅपल आहे, ग्रेप्स येतं, ॲपल आहे, आहे की नाही? अशा पद्धतीने बरेच काही फळं आहेत. मग त्यापैकी कुणाला काय आवडतं हे आपण सांगू शकत नाही, म्हणून इथे मग माय फेवरेट फ्रूट is, तुम्हाला जो फ्रूट आवडत असेल त्या फ्रूटचं इथे नाव लिहायचं आहे. तर मी एक्झाम्पल म्हणून इथे लिहायचे apple, A double P L E, म्हणजे my favourite fruit is apple, म्हणजे मला सगळ्यात जास्त जो फ्रूट आवडतो तो कोणता आहे मग ॲपल. अशा पद्धतीने तुम्हाला खूप आता सोपं जाणार आहे. नंतर बघा क्वेश्चन आठमध्ये घेतले मी, what day is today? What day is today? Today म्हणजे काय? आज. म्हणजे आज कोणता दिवस आहे हे तुमच्या लक्षात आलं असेल. What is what day is today? Day म्हणजे दिवस, टुडे म्हणजे आज, म्हणजे आजचा दिवस कोणता आहे. शब्द समजून घ्यायचा आहे आपल्याला अगोदर. What day is today? मग आपण आन्सरमध्ये काय टुडे is, आता डे किती असतात हे आपल्याला माहिती आहे, सेवन डेज असतात, Sunday, Monday, Tuesday, Wednesday, Thursday, Friday and Saturday. मग याच्यापैकी जो तुम ज्या दिवशी तुम्हाला तो क्वेश्चन विचारलेला असतो किंवा आहे त्या दिवशीचाच तुम्हाला तो दिवस टाकायचा असतो. म्हणजे त्यासाठीच मी तुम्हाला मुद्दाम लिहून देत नाहीये की तुम्ही तुम्ही ज्या दिवशी तुम्हाला क्वेश्चन विचारलेला आहे त्याच दिवसाचा तुम्हाला इथे उच्चार करायचा आहे, उल्लेख करायचा आहे. आता मी एक्झाम्पलमध्ये फक्त घेते, संडे असेल तर तुम्ही संडे म्हणायचे, मंडेच्या दिवशी क्वेश्चन विचारला असेल तर मंडे म्हणायचे, पण तुम्हाला फक्त इथं तो दिवस लक्षात राहायला पाहिजे. आता मी इथे एक्झाम्पल म्हणून मंडे घेते, मंडे आहे की नाही. आता त्यानंतर क्वेश्चन आहे व्हेअर do you live, आहे की नाही. आता व्हेअर म्हणजे कोठे हे ध्यानात ठेवायचं आहे. व्हेअर, व्हेअर म्हणजे काय, कोठे. याच्यासाठी एक सांगायचं म्हणजे काय माहिती का, तुम्हाला जे शब्द आहेत ना हे बारीक बारीक शब्द, एक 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 शब्द तुम्ही जर अगोदरच पाठ केलेले असतील, म्हणजे यातले तुम्हाला एक दोन जरी शब्द तुम्हाला येत असेल त्यासाठी मग तुम्हाला हे क्वेश्चन समजून घेण्याला खूप सोपं जाणार आहे. त्यासाठी मग कारण ऐन वेळेवर पूर्ण वाक्याचे वाक्य तुमच्या काही लक्षात राहणार नाही आणि म्हणता सुद्धा येणार नाही, खूप अवघड जाते. त्यासाठी एक एक शब्द म्हणजे व्हेअर म्हणजे कुठे, टुडे मीन्स काय, लिव्ह मीन्स काय, what means काय, हे शब्द तुम्हाला आलेले पाहिजे, त्या हिशोबाने तुम्हाला हे काही सोपं जाईल. मग आता व्हेअर म्हणजे काय? कोठे. आणि लिव्ह म्हणजे काय? राहणे. मग याचा अर्थ काय होतं की तुम्ही कुठे राहता, तू कुठे राहते, आहे की नाही? मग आपण इथं लिहायचं I live in. आता ही जागा कशासाठी सोडलेली आहे की तुम्हाला त्या गावाचं नाव लिहिण्यासाठी. आता तुम्ही कुठे परभणीला असाल, अकोला असाल, बीड असाल, गेवराई असाल, जालना, म्हणजे जिल्हा असेल किंवा ठिकाण असेल किंवा मग तुम्ही ग्रामीण भागात राहत असाल तर मग त्यासाठी तुम्ही ज्या गावात राहत आहात, तुम्ही जिथे राहत आहात त्या गावाचं नाव आपल्याला इथे लिहायचं आहे. म्हणजे I live in कोणतं गाव आहे ते तुम्हाला नाव लिहायचं आहे. तर इथं तुमचंच गावाचं नाव तुम्ही आता इथे लिहू शकता, I live in. आता मी अंदाजे म्हणजे एक्झाम्पल म्हणून लिहिणार आहे मी मुंबई. आलं लक्षात? म्हणजे आता इथे तू फक्त तुमच्या गावाचं नाव लिहायचं आहे, I live in जिथे राहतात ते. नंतर आहे question question number ten, how many sisters आणि ब्रदर्स, म्हणजे तुला किती भाऊ आहेत आणि किती बहिणी आहेत. तर याचा आन्सर लिहिण्यासाठी काय फक्त I have वापरायचे. मग I have one sister असेल, टू सिस्टर असेल किंवा मग इथं I have, I have जसंच येणार आहे. मग एक तर तुम्ही सिस्टर वापरा, सिस्टर असेल तर सिस्टर वापरा, ब्रदर असेल तर ब्रदर वापरा. आणि जर सिस्टर आणि ब्रदर दोन्हीही असेल तरी पण तुम्ही मग I have one sister and one brother असं लिहू शकता, किंवा मग I have one sisters, brother लिहायची गरज नाही, किंवा मग I have two brothers, मग तेव्हा सिस्टर लिहायची गरज नाही. मग अशा पद्धतीने तुम्ही हे वाक्य वापरायचं आहे. आता नंतर क्वेश्चन आहे when will you come, म्हणजे तू केव्हा, व्हेन म्हणजे काय केव्हा, केव्हा येणार आहेस, कम, कम म्हणजे काय येणे. मग I will come today, tomorrow, yesterday, आहे की नाही? मग मी आज येणार आहे किंवा उद्या येणार आहे किंवा मग परवा येणार आहे, अशा पद्धतीने मग तुम्ही इथे जागा आपली भरू शकता. तर मी इथे टुमारो लिहून घेते मग T O M O double R O W tomorrow, आहे की नाही? मग आता समोरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे whose pen is this. Whose म्हणजे काय कोणाचा, कोणाची, कोणाचे. मग जगात पेन म्हणजे काय हे लिहिण्याचा पेन, म्हणजे कोणी क्लासमध्ये जर आपला पेन हरवला तर तुम्हाला विचारणार हुज पेन is this, मग तुम्ही लिहायचं that's my pen किंवा मग this is my pen. आता हे दाखवण्यासाठी तुम्ही it's my pen हे सुद्धा टाकू शकता, आहे की नाही? नंतर आहे मग what is this किंवा what is it, दोन्हीचा एकच अर्थ निघतो. What is this म्हणजे हे काय आहे, तर मग तुम्ही लिहिता this is a pen, this is a pencil, this is a compass, this is a bag, आहे की नाही? अशा पद्धतीने तुम्ही येथे आन्सर लिहू शकता. This is pen किंवा this is bag, अशा पद्धतीने आपण लिहू शकता. आता आपल्या लक्षात आलं असेल की किती सोपं गेलं, काही अवघड नाहीये. आणि हे फक्त दोन तीन वेळेस जरी तुम्ही व्हिडिओ बघितला तरी तुमचं पूर्ण परफेक्ट लक्षात बसणार आहे याची मला खात्री आहे. तर मग फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ जर आवडला असेल माझा तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करून घ्या. Thank you very much.